रात्रंदिवस कायद्याचे रक्षण करणारे, सण उत्सव सुट्ट्या विसरणारे आणि स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ न काढता जनतेसाठी उभे राहणारे आपले पोलीस. आज या पोलिसांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील पोलीस कर्मचाऱ्याचं स्वतःचं हक्काचं घर असावं हे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकण्यात आलं आहे. राज्य सरकारची डीजी लोन योजना पुन्हा चर्चेत आली असून या योजनेसाठी तब्बल 1768 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. बदली, परजिल्ह्यातील सेवा, अनियमित ड्युटीचे तास आणि ताणतणाव यामुळे घर घेणं पोलिसांसाठी आजवर मोठं आव्हान ठरत होतं. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पोलिसांच्या मूलभूत गरजेकडे लक्ष देत डीजी लोन योजनेला आर्थिक बळ दिलं आहे. ही योजना राज्यातील कायमस्वरूपी पोलीस अधिकारी आणि अंमलदारांसाठी असून घर बांधण्यासाठी, फ्लॅट खरेदीसाठी किंवा घराच्या विस्तारासाठी कर्ज दिलं जातं. या कर्जाची रक्कम पोलीस कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाच्या 125 पट इतकी असते. कमी व्याजदर आणि सुलभ परतफेडीमुळे अल्प व मध्यम वेतनधारक पोलिसांनाही घर घेणं शक्य होतं. महत्त्वाचं म्हणजे निधी अभावी रखडलेले अनेक अर्ज आता मार्गी लागणार आहेत. यामुळे हजारो पोलीस कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. स्वतःचं घर मिळालं की पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये स्थैर्य येतं, कामावर लक्ष केंद्रित होतं आणि सेवा अधिक प्रभावी होते. कायद्याचं रक्षण करणाऱ्या पोलिसांसाठी हक्काचं घर ही एक गरजच नाही, तर तो त्यांचा अधिकार आहे. डीजी लोन योजनेसाठी मंजूर झालेला निधी हा त्या अधिकाराच्या दिशेने उचललेला एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि आता राज्यभरातील हजारो पोलिसांच्या घराचं स्वप्न लवकरच साकार होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.